नमस्कार मंडळी, हरतालिकेच्या दिवशी बनत आहे सुंदर योग. या सौभाग्यशाली राशींवर होईल शंकर पार्वतीची कृपा. मित्रांनो, यावेळी हरतालिकेला खूपच जास्त सुंदर योगांची निर्मिती होत आहे, ज्यामुळे आता काही राशींना शिवपार्वतीचा आशीर्वाद मिळणार आहे आणि शिवपार्वतीच्या आशीर्वादाने आता 12 मधून 4 राशींना अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद मिळणार आहे. हरतालिकेचा दिवस महिलांसाठी, खास करून विवाहित महिलांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. असं मानलं जातं की हे व्रत पूर्ण श्रद्धेने केल्याने भगवान शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. परंपरानुसार देवी पार्वतीने सगळ्यात आधी भगवान शिवांना पतीच्या रूपात मिळवण्यासाठी हे व्रत केले होते. तेव्हापासून महिला ही प्रथा पाळत आहेत. मित्रांनो, hartalika काही राशींच्या वैवाहिक जीवनात सुख, शांती, समृद्धी आणणारा ठरणार आहे. सोबतच हे पतीचे आयुष्य वाढवणारे मानलं जातं. अविवाहित मुली देखील सुयोग्य जीवनसाथी मिळावा म्हणून हे व्रत करतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी hartalika साजरी केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकर आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. चला तर मग जाणून घेऊया त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, यावर्षी hartalika 6 सप्टेंबर 2024ला म्हणजेच शुक्रवारी साजरी केली जाईल. वैदिक कॅलेंडरनुसार तृतीया तिथी 5 सप्टेंबर 2024ला दुपारी 12:21 सुरू होईल आणि 6 सप्टेंबर दुपारी 3:01 समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार हे व्रत 6 सप्टेंबरला केले जाईल. देवतांच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:01 ते 8:32 राहील. यावर्षी हरतालिकेला 3 शुभयोगांची निर्मिती होत आहे: रवियोग, ब्रह्मयोग आणि शुक्लयोग. त्यामुळे हरतालिकेला विशेष महत्त्व आहे. या योगात पूर्ण श्रद्धेने भगवान शिवांची पूजा केल्याने मनासारखे फळप्राप्ती होते आणि कुटुंबात आनंद, सुख, समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया त्या सौभाग्यशाली राशींबद्दल, ज्यांना हरतालिकेच्या दिवशी मिळणार आहे खुशखबर, सोबतच शिवपार्वतीचा आशीर्वादही.
परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा ओम नमः शिवाय. चला तर मग सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीवाल्यांना hartalika व्रताचे विशेष लाभ मिळणार आहेत. सोबतच नोकरी करणाऱ्यांना या दिवशी एखादी चांगली बातमी देखील मिळू शकते. तसेच या लोकांची खूप दिवसांपासून रखडलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात मोठा नफाही मिळण्याची शक्यता आहे. तसेच या काळात तुमच्या मुलांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले यशप्राप्ती देखील होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही खुश व्हाल. हरतालिकेच्या दिवशी खास करून महिलांना भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीकडून अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंदच आनंद येईल. सोबतच करिअरमध्ये हा काळ तुमच्यासाठी उत्तम राहील आणि तुमची कमाई देखील वाढेल. इच्छापूर्ती होण्यासाठी हा काळ आहे, म्हणजेच या काळात तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुमचे आरोग्य देखील उत्तम राहील. तसेच या काळात एखाद्या जुन्या मित्राची भेट देखील होऊ शकते. त्यासोबतच परिवारासोबत प्रवासाचे योग देखील बनत आहेत. आता वळूयात तूळ राशीकडे. तूळ राशीवाले तुम्हाला हरतालिकेच्या दिवशी मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. सोबतच माता पार्वती आणि भोलेशंकर यांच्या आशीर्वादाने जबरदस्त लाभ होईल. hartalika तुमच्यासाठी भाग्यशालीच ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्ही या काळात धार्मिक कार्यात अधिक रुची दाखवाल. या काळात तुम्ही धार्मिक स्थळी यात्रा देखील करू शकता. या काळात तुमचे नातेसंबंध देखील चांगले होतील, ज्याचा फायदा तुम्हाला होईलच. विदेशात जाऊन शिकण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न सुद्धा शिवपार्वतीच्या आशीर्वादाने या काळामध्ये पूर्ण होणार आहे. तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे आता दूर होणार आहेत. रिअल इस्टेटशी संबंधित लोकांना या काळात भरपूर लाभ होण्याचे योग आहेत. बॉसकडून तुमची प्रशंसा या काळात होऊ शकते. तुमची एखादी इच्छापूर्ती देखील या काळात होऊ शकते. आता वळूयात कुंभ राशीकडे. कुंभ राशीवाले भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची विशेष कृपा तुमच्यावरती बनत आहे, ज्यामुळे तुमच्या धनात वृद्धी होण्याचे जबरदस्त योग बनत आहेत. हा दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ ठरणार आहे. तुमच्या रुचीनुसार तुम्ही पैसे कमवण्यात यशस्वी व्हाल. हा काळ शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी फलदायी राहणार आहे. तुमचा आत्मविश्वास देखील या काळात वाढलेला असेल. तुमचे ग्राहक वाढून तुमचा व्यापार देखील वाढेल. तसेच हा काळ पूर्णपणे तुमच्या पक्षात आहे, त्यामुळे या काळात खूप मेहनत करा.
त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीवाले भगवान शिव पार्वती तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहेत. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमचे एखादे थांबलेले काम आता हरतालिकेच्या दिवसापासून सुरू होईल. मीन राशीवाले ज्या पण कामात तुम्ही सुरुवात कराल ते तुमचे काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही व्यापारी आहात तर तुम्हाला व्यापारात फायदा होईल. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच विद्यार्थ्यांचे या काळात अभ्यासात मन लागेल. आतापर्यंत केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला प्राप्त होईल. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक चांगली झालेली दिसून येईल. त्याचबरोबर तुम्हाला अचानक धनलाभाचे योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला करिअरमध्ये सफलता प्राप्त होईल. तसेच तुमच्या मधुरवाणीने तुमची सर्व कामे पूर्ण होतील. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या कृपेने तुमच्या सर्व धनाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. त्याचबरोबर बिझनेस करणाऱ्यांसाठी हा काळ खूपच चांगला राहणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनसाथीची पूर्ण साथ या काळात मिळणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना हरतालिकेच्या दिवशी मिळणार आहे विशेष शिवपार्वतीचा आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख आता दूर होणार आहेत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.